मागच्या दोन दिवसांपासून बीडच्या केजमधलं मस्साजोग गाव बंद आहे. गावात मेडिकल सोडलं तर काहीच सुरू नाहीये. भाजीपाल्याची काही दुकानं उघडली असली तरी तिथं भाजीपाला घ्यायला फार गर्दी नाहीये, कारण गावातल्या कित्येक घरांमध्ये चूल बंद आहे. लोक आपल्या घरातून बाहेर पडत रस्त्यावर उतरले आहेत. कुठं रास्ता रोको आहे, कुठं ठिय्या आंदोलन आहे. लोकांच्या हातात फलक आहेत ज्यावर लिहिलंय न्याय पाहिजे. मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला अपहरण करून हत्या झाली. त्यांच्या हत्या प्रकरणात आतापर्यंत दोन आरोपींना अटक झाली आहे, तर हा व्हिडिओ शूट करेपर्यंत चार आरोपी फरार असल्याची माहिती आहे. पण संतोष देशमुख यांच्या हत्येमुळं बीडमधलं राजकारण सुद्धा तापलंय. मनोज जरांगे पाटील यांनी केजमध्ये सुरू असलेल्या रास्ता रोकोला भेट दिली. त्यांच्या मध्यस्थीमुळे आंदोलन थांबवण्यात आलं. पण यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला. खासदार बजरंग सोनवणे यांनी पोलिसांनी या प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याचे आरोप केले. तर ही हत्या घडवून आणणाऱ्यांच्या मागे कुणाचा राजकीय वरदहस्त आहे हे शोधून काढण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. या प्रकरणात आतापर्यंत काय घडलंय, यावरून राजकारण कसं तापलंय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी बघूयात प्रकरण आहे काय. तर संतोष देशमुख हे मस्साजोग गावाचे माजी सरपंच, सध्याच्या सरपंच असलेल्या अश्विनी देशमुख या त्यांच्या पत्नी. देशमुख यांनी आपल्या कार्यकाळात गावाला अनेक पुरस्कार मिळवून दिले, त्यामुळे त्यांची लोकप्रियता बरीच मोठी. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात सक्रिय असल्यानं त्यांचा जनसंपर्क सुद्धा तगडा होता. संतोष देशमुख नऊ डिसेंबरच्या दुपारी आपल्या गाडीमधून प्रवास करत होते. त्यावेळेस त्यांच्या गाडीसमोर एक काळी स्कॉर्पिओ आडवी लावण्यात आली. या गाडीमधून काही तरुण उतरले. त्यांनी देशमुख यांना त्यांच्या गाडीतून बाहेर खेचलं, मारहाण केली आणि बळजबरी आपल्या गाडीत बसवून नेलं. यानंतर काहीच तासात देशमुख यांचा मृतदेह रस्त्यावर पडलेल्या अवस्थेत सापडला. या घटनेनंतर मस्साजोग आणि केजमध्ये लोकांचा मोठा संताप पाहायला मिळाला. लोकांनी हॉस्पिटल बाहेर गर्दी केली. जोवर आरोपींना पकडलं जात नाही तोवर मृतदेह ताब्यात घेणार नाही असा इशारा सुद्धा दिला. या सगळ्यात देशमुख यांच्या मृतदेहाच्या शवविच्छेदनाला आणि अंत्यसंस्कारालाही वेळ लागला. पोलिसांनी मंगळवारी दहा डिसेंबरला जयराम चाटे आणि महेश केदार या दोन आरोपींना धाराशिवमधून अटक केली. देशमुख यांचं अपहरण करण्यासाठी जी स्कॉर्पिओ वापरण्यात आली ती सुदर्शन घुले याच्या नावावर होती. घुले याचा या प्रकरणाचा मुख्य आरोपी म्हणून तपास सुरू आहे. तर सुदर्शन घुलेसोबतच प्रतीक घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे चार आरोपी अद्याप फरार आहेत. हे सगळं पवनचक्की प्रकल्पाच्या ऑफिसमध्ये झालेल्या वादातून घडल्याचं सांगण्यात येत आहे. मस्साजोगमध्ये अवादा कंपनीचा पवनचक्की प्रकल्प आहे. या कंपनीच्या ऑफिसमध्ये सुदर्शन घुले आणि त्याच्या काही सहकाऱ्यांनी राडा घातला. ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली. त्यावेळी इथं सुरक्षा रक्षक म्हणून काम करणारा मस्साजोगचा स्थानिक मुलगा मध्ये पडला. तर या तरुणांनी त्याला सुद्धा मारहाण केली. गावातल्या मुलाला मारहाण झाल्यानं देशमुख यांनी सहा डिसेंबरला या प्रकरणात मध्यस्थी केली आणि सुदर्शन घुलेला जाब विचारला असं सांगितलं जातंय. यावरूनच दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली आणि त्यातूनच अपहरण आणि हत्येची घटना घडली असावी असा प्रमुख संशय आहे. पण पवनचक्की प्रकल्पाच्या ऑफिसमधल्या वादाचं नेमकं कारण काय होतं, देशमुख यांच्या हत्येमागे अजून कुठला अँगल आहे का याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. पण या सगळ्यात वादाला राजकीय किनार मिळाल्याची चर्चा आहे. मंगळवारी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी देशमुख यांना न्याय मिळावा अशी मागणी करत ठिय्या आंदोलन करणाऱ्या नागरिकांची भेट घेतली. यावेळी जरांगे पाटलांनी सरकारला इशारा सुद्धा दिला. यावेळी बोलताना ते म्हणाले, काहीतरी खंडणीच्या प्रकरणातून हा सगळा प्रकार घडल्याचा अंदाज आहे. मात्र एक होतकरू मुलगा आज आमच्यामध्ये नाही. माझं एक सांगणं आहे की तुम्ही जे म्हणता ना जातीवाद जातीवाद, ते जरा थांबवा. जर अशा प्रकारे खून व्हायला लागले आणि दहशत व्हायला लागली तर समाजाला नाविलाजाने रस्त्यावर उतरावं लागेल. प्रकरण काहीही असू दे, लेकरू मात्र माझ्या समाजाचं मारलं, माझे लोक मरायला लागलेत आणि तुम्ही आरोपींना मोकाट फिरू देता. असं असेल तर तुम्हाला जड जाईल. तुम्हाला जे वाटतं त्याच्या पलीकडे ही प्रक्रिया जाईल. जर राज्यातली शांतता भंग होत असेल तर त्याला मुख्यमंत्री जबाबदार असतील, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला. त्यांच्या मध्यस्थीनंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलं, पण नागरिकांनी कडकडीत बंद पाळला. दुसऱ्या बाजूला बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनीही या प्रकरणात आपली भूमिका मांडली आहे. बीडचा बिहार होतोय का असा सवाल करत त्यांनी पोलिसांवर आरोप केले. ते म्हणाले, मस्साजोगच्या सरपंचाचं अपहरण करून त्याचे डोळे काढत क्रूर पद्धतीनं मारण्यात आलं. या आरोपींवर खंडणी मागितली म्हणून दोन दिवसाआधीच गुन्हा दाखल झाला होता, पण त्यांना लगेच जामीन मिळाला. मी दुपारी चार वाजल्यापासून बीडच्या पोलीस अधीक्षकांना फोन करतोय, पण त्यांनी माझा फोन उचलला नाही. माझ्याकडे सगळे रेकॉर्ड आहे. रात्री त्यांनी उशिरा फोन उचलला. दोन आरोपींना अटक करण्यात आली असली तरी मुख्य आरोपीला पोलिसांना पळवून लावायचं आहे का? धाराशिव जिल्ह्यातले गुंड आमच्याकडे दहशत पसरवत आहेत. त्यांचं पुणे लाईन कनेक्शन असल्याची आणि आरोपी पोलिसांच्या समोरून पळून गेले अशी माझी माहिती आहे, असा आरोप सुद्धा सोनवणे यांनी केला. पण सोनवणे यांना उत्तर देताना मूळ भाजपचे नेते रमेश आडसकर यांनी सोनवणे यांनी दिल्लीत बसून लोकांना भडकवू नये, हा प्रकार योग्य नाहीच, पण सोनवणे या सगळ्याचं राजकारण करत आहेत अशी टीका आडसकरांनी केली. दुसऱ्या बाजूला पंकजा मुंडे, सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि नमिता मुंदडा या नेत्यांनी सुद्धा या प्रकरणाचा निषेध करत कठोर कारवाईची मागणी केली. पण या सगळ्यात राजकीय आरोप प्रत्यारोपांची आणि मास्टर माइंडला राजकीय वरदहस्त आहे का याची चर्चा मात्र केजमध्ये सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. मनोज जरांगे पाटील आणि ग्रामस्थांनी पोलिसांकडे या प्रकरणाची सीआयडी चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली होती. ती मागणी मान्य झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. स्वतः आयजी या प्रकरणात लक्ष घालून आहेत. आरोपीच्या कुटुंबियांना विशेष वकील मिळेल अशी माहिती सुद्धा पोलिसांनी दिली आहे. पण या सगळ्यात गावकऱ्यांनी पोलिसांवर सुद्धा आरोप केलेत. P S I Rajesh Patil आणि पी आय प्रशांत महाजन यांनी तक्रार नोंदवून घेण्यात दिरंगाई केली, त्यामुळं आरोपींना पळून जाता आलं. पोलीस अधिकाऱ्यांनी म्हणावं असं लक्ष दिलं नाही अशी टीका नागरिकांनी केली. संतोष देशमुख यांना न्याय मिळायला हवा असं म्हणत आंदोलन करणाऱ्या नागरिकांनी या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी सुद्धा केली. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी पाटील यांना निलंबित करण्यात आल्याची माहिती नागरिकांना दिली.
सोबतच महाजन यांच्याबद्दलचा अहवाल दोन दिवसात पाठवणार असल्याचंही सांगितलं. सुरुवातीला संतोष देशमुख यांच्या हत्येमागे किरकोळ वाद असल्याचं सांगितलं जात होतं, पण आता मात्र खंडणी, पुणे आणि धाराशिव कनेक्शन असे अनेक अँगल्स समोर येत आहेत. सोबतच बस आणि टायर जाळत आक्रमक झालेला जमाव शांत झाला असला तरी या प्रकरणानं बीडचं राजकारण पुन्हा एकदा तापल्याचं चित्र आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.